K D Choudhary डाळिंब यार्डमध्ये सातत्यानं अगदी तेजी असो किंवा मंदी असो, त्या मंदीमध्ये किंवा तेजीमध्ये जे अनुभव घेतात त्यांना सातत्यानं मंदी आहे का तेजी हे समजतं. आज साधारणतः तुम्ही मागच्या हप्त्यात पण आला होता आणि आज पण आलेला आहात, 4-5 दिवस दररोज येत आहे.
हा, चार चार दररोज येते.
जागेवरती व्यापाऱ्यांनी एकदम मंदी झाली मंदी झाली असं एक वातावरण तयार केलेलं आहे.
केलंय.
तुमच्या ह्या 8 दिवसामध्ये तुम्हाला अशी मंदी वाटली इथं?
नाही म्हणजे नाही वाटलं,
आज काय वाटली मंदी?
नाही काय वाटलं. आज तर वाटलं लय माल येईल मार्केट एकदम कमी होईल, पण काय नाही, एकदम चांगलं व्यवस्थित
आज आपल्याला वाटलं की माल जास्त येईल आणि मंदी जास्त होईल,
जास्त येईल. रात्री 8 वाजता नंबर बघून आम्ही हादरलो, म्हणलं आता माल पण जास्त आहे.
पण माल पण जास्त आहे, पण मंदी दिसली का?
नाही नाही
आजही 60 आणि 70 रुपये ॲव्हरेजली गुटी जास्त आहे.
हा हा
90-100 एक गुटी तर 125 रुपये किलोनी स्टार्ट झाली की ज्याच्यावर 300 गेला, आणि एक गुटी मला वाटतं 100च्या वर काय ते गेली, त्याचा 400 रुपये किलो गेला माल. हा, 150 रुपये गुटी गेली, मग वरती चार्ज 150 रुपये गुटी गेली, मग 150 रुपये त्याच्या खाली एकच कॅरेट होतं, बारीक होतं. परंतु जर ह्या पद्धतीने आता आपल्याला जाग्यावरती 60 आणि 70 80 90 100 रुपयाचे सौदे मागतायत,
हो.
असं वाटतंय का त्याप्रमाणे तिथं मंदी आहे?
नाही
जे जागेवरती एवढा
हा ना, इथं आल्यावर वाटतंय आपण जागेवर शोधू करतो, चुकीचं होतंय.
हा, मग जागेवरती मंदी आहे, बरोबर आहे ना?
जागेवरती सौदे करतो चुकी आहे. आणि तुम्हाला हेही सांगतो मी की पावसाचे 4 दिवस जाऊ द्या, या पावसात सुद्धा हे रेट आहेत.
आता माझी काळी जमीन आहे आणि मी थांबू शकत नाही, डाग भरपूर वाढलाय, व्यापारी येते ते नुसती मजा करते जाते ते.
हा, म्हणून तुम्ही थांबू शकत नाही.
मी मागच्या वर्षी एकरात 31 टन माल काढला, दोन एकरात चौकी पद्धत आहे माझी. आता बी नाही ना म्हणलं तर एक 16-17 कॅरेट निघते 2 एकरात माझं. आणि व्यापारी एवढी मजा करायला माल एवढा लोड बघून का नाही म्हणलं डायरेक्ट साहेबाकडे कंटिन्यू इंदापूरला 100 कॅरेट विकली, कंटिन्यू दररोज 300 250-300 कॅरेट आणतो. काय नाही सरासरीचा विचार करणार व्यापारी नुकसान व्हायला लागले काळ्या जमिनीमुळे.
आता
मी कंटिन्यू आपल्या इथं चांगलं पडतंय मला, 80 85 90 ची सरासरी भेटते मला, कारण डाग आलाय माझ्या मालावर.
आता 80 85 90 रुपये सरासरी बसती, याचं जर जागा माहित नसतं तर कसं माहित नसतं?
व्यापारी 50-60 म्हणत होता.
50-60 मागून त्यातनं रिजेक्शन.
रिजेक्शन वेगळं, इथं सगळं जाते, फुटल्याला सुद्धा चिरलेला सुद्धा जाते, ह्याच्यात चिरलेला सुद्धा जाते.
तिथं सगळं जाते, बूट पंचर काय असेल ते सगळं जातं.
मग तुम्ही पहिल्यांदा म्हणले मला बोलता येत नाही, आता चांगले बोलताय की
नाही आता आम्ही कसं आहे साहेब, शेतकरी गट केला आम्ही, फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली आणि 300 शेतकरी एकत्र केले आणि शासनानं आम्हाला एक लॅब दिलंय, म्हणजे सगळं जैविक औषध निर्मिती केंद्र.
येऊ का? हा, मग जर गट केलेला आहे
आता मी लॅब बी चालू होतो शासनाचं, शेतकऱ्याला जेवढं होईल कमी खर्च. आता एक वर्ष झालं चालू झाले लॅब, एक 6 महिने झालं. शेतकऱ्याला NPK जैविक मध्ये सगळं पुरवठा करतोय आम्ही.
मग आता मला सांगा, शासनाने फार्मर प्रोड्यूस कंपनी का केल्यात?
केले शेतकऱ्यांना खर्च कमी व्हावा म्हणून.
शेतकऱ्याला उत्पादित मालाला चांगला बाजारभाव मिळावा.
बाजारभाव
शासनाने तुम्हाला गाड्या पण दिलेल्या आहेत, मशीन पण दिलेल्या आहेत, तुम्हाला क्रेट्स पण दिलेले आहेत आणि तुम्ही कोणत्याही मार्केटला जा, तुम्हाला अनुदान दिलेलं आहे.
दिलेली 50% मार्केटला, बरोबर. दिले.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये फार्मर प्रोड्यूस कंपनी असून तुम्ही आता घाबरायचं काही कारण नाही.
नाही नाही.
कारण तुम्हाला उद्या वाटलं पंजाबला माल घेऊन जायचा, तुम्हाला वाटलं दिल्लीला माल घेऊन जायचा आहे, तर उद्या एकत्रित शेतकऱ्यांनी आलं पाहिजे आणि आपला माल लांब घेऊन गेला पाहिजे, हे माझं मत आहे. खरं तर मी एक माझ्या विरोधात बोलतोय.
आता आमच्या 300 शेतकऱ्याला 1.5 कोटीची,
आपणच माल बाहेर घेऊन जायचं
मी
बरं का साहेब, 300 शेतकऱ्याला 1.5 कोटी योजना आहे आम्हाला.
माणूस त्यांचा तोटाची माल.
हा
त्यात गाडी आली, पॅक हाऊस आले, सगळे आले, सगळे बांधकाम सगळे झाले.
हा
ते 1.5 कोटी योजना दिली आम्हाला शासनाने.
1.5 कोटी शासनाने दिलं, पण ते एक चांगला कुठेतरी शेतकरी मजबूत झाला पाहिजे यासाठीच दिला, बरोबर.
दिले.
आता तुमचं नाव सांगा, गाव, तालुका, जिल्हा सांगा, गाव तालुका सांगा.
मी अजिंक्य दिगामा लोकरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, राहणार शिराळ टेंभुर्णी. येथे शेतकरी आहे.
मग आता तुमच्या आजूबाजूला बरीच मार्केट आहेत.
हा आहेत की. आणि मी एकदम धरणात चिटकून कडल राहतो, म्हणजे पाणी आमच्या शेतात खाली पूर्ण काळी जमीन आहे.
बर,
नवीनच पहिल्यांदा प्रयोग केला डाळिंबाचा, पहिल्या सक्सेस झाला, ह्या वर्षी सक्सेस झाला. ह्या वर्षी कशामुळे डाग आला की 20 दिवस मध्ये अगोदर पाऊस झाल्यामुळे
बरोबर, ठीक आहे.
ते सगळ्यांना प्रॉब्लेम आला यंदा.
पण आज तुम्हाला इथे येऊन समाधान वाटते की तुम्ही त्या जिल्ह्यात अनेक मार्केट आहेत, ती मार्केट सोडून इथपर्यंत आला.
समाधान वाटलंय. बरोबर. सोलापूर आहे 90 किलोमीटर भेटते आपल्याला, पण सोलापूरमध्ये काय होतंय, इतका चोर बाजार होतोय. आपण जर इकडे तिकडे जर गेलं तर इथं काटा भिजला म्हणायचं.
मालाला राखणच राहावं लागतं सोलापूर.
राखाना. मी काय केलं, 60 कॅरेट टाकली एक जणाकडं, आणि ज्या दिवशी मी स्वतः होतो ती रिजेक्शन 4 कॅरेट निघली. आणि मी म्हणलं शेठ मी आता येत नाही म्हणलं, उद्या 61 कॅरेट पाठवून दिली, तर रिजेक्शन 30 कॅरेट काढली. मी 200 रुपये कॅरेट दिले, मी जवळच्या पांढरावाली वाटून टाकते तिथे.
आता ज्याच्या त्याच्या
असा चोर बाजार होतो. तिथं एक फळ बी कुठं हलत नाही. आता मी रात्री मला मी तिथं राहत होतो, पण मित्रांनी मुक्कामाला नेलं मला तिथं चल म्हणून. मग इथं आलो काय नाही, कुठे एक फळाचा सुद्धा विषय येत नाही इथं.
गाडी खाली केली की जाऊन झोपतो तेवढं, बाकीचं टेन्शन घेत नाही.
टेन्शनच राहत नाही, गाढ झोप लागते हो. तिथं रातभर जागावं लागतं सोलापूरला गेल्यावर, झोपच लागत नाही,
नाही,
झोप लागते का तिथे?
नाही लागत.
काय होते?
इथं मी आज मोजली 68 लोक झोपली होती.
हा झोपली
माझ्याकडे सगळा रिपोर्ट होता. झोपायला जागा कमी पडली तरी झोपले, कारण निवांत झोप लागली, कारण इथं आल्यानंतर ते बिनधास्त आहेत.
पण झोपले तरी पण कसे
आणि अशा पद्धतीने आज बरेचसे शेतकरी, मी आज मोकळं मार्केटला या, मार्केट पहा, माल आणू नका, हे सगळं आव्हान केलं होतं. बरेचसे शेतकरी आज महाराष्ट्रात आलेले आहेत की जे मार्केट पाहत आहेत. आणि काही शेतकऱ्यांना मी अंदाज दिलेला आहे की जर तुमच्या भागात पाऊस नसेल तर तुम्ही माल काढा, जर पाऊस असेल तर थांबा, 2-3 दिवसांनी माल सुका आणा, तुमचंही नुकसान नका करून, ते व्यापाऱ्याचं नका करू.
बरोबर,
पण एकंदरीत तुम्ही समाधानी 8 दिवस.
समाधान आहे, एकदम समाधान.
आज तर सगळे घाबरले होते.
आता इथून पुढे कंटिन्यू आपल्या इथेच मला ना व्यापारी विषयच नाही, कमी पडा ना आपल्या शेवटी आपली माणसं आहे ती. आणि फसा पशु धरलं याच्यात फस चांगलं
लय खुश होते.
धन्यवाद.
समाधान. धन्यवाद साहेब.